CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ऐकत्मिक बाल विकास सेवा योजना कवठेमहांकाळ अंतर्गत राष्ट्रीय पोषण अभियान 26 सप्टेंबर 2024 रोजी वरद मंगल कार्यालय येथे साजरा करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित माजी CDPO Usha Patil madam, Bhosale madam, Gaikwad madam, doctor Harshala Kadam madam, महिला बचत गट अध्यक्षा स्वती कोरे मॅडम तसेच छाया शेजाड, स्मिता पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी पूरक पोषक आहार, विविध पौष्टिक पदार्थ तयार करून आणले होते. मान्यवरांनी त्याची टेस्ट घेत बनवलेल्या पदार्थांबद्दल माहिती विचारली. प्रत्येक पदार्थ शरीरासाठी किती फायदेशीर, पोषक आहे याची माहिती अंगणवाडी सेविकांनी दिली. उपस्थित मान्यवरांनी सेविका व मदतनीस यांचे आभार मानले. कार्यक्रम मोठ्या आनंदात व जल्लोषात पार पडला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.